केदार खांडेकर सिटी हॉस्पिटलला ऍडमिट होता.
मी आहे सर. हो.
कारण
मार लागलाय ना सर त्याला?
बुक्का मारलाय.
मालिकेत आलं रंजक वळण, लोकप्रिय अभिनेत्याची होणार मालिकेत एंट्री. tarini ही मालिका सध्या एका उत्कंठवर्धक वळणावर सुरू आहे. मालिकेत मंत्र्याची मुलाखत केदार घेतो आणि त्यामुळे आता सर्वत्र त्याची चर्चा पसरली आहे. तर केदारला ज्या गुंडांनी मारलं त्या गुंडांचा शोध घेण्यासाठी खांडेकर घरामध्ये एक इन्स्पेक्टर आला आहे आणि त्यामुळे युवराज थोडा अस्वस्थ झाला आहे. तर तो नवा इन्स्पेक्टर म्हणजे लोकप्रिय अभिनेता अंकुश चौधरी. तर या नव्या पात्राच्या येण्याने मालिकेत आणि युवराजच्या आयुष्यामध्ये नवा कोणता ट्विस्ट येणार, युवराजचं खरं रूप कुटुंबासमोर आणि जगासमोर येईल का, हे जाणून घेण्यासाठी मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.